Audio Jungle.
आपण डिजिटल मीडिया ही महाराष्ट्रानं देशाला सदैव दिशा दाखवण्याचं काम केलंय असं आपण सतत भाषणातून ऐकतो, वाचतो. मग ते रोजगार हमी योजना असो किंवा आताची जलसंवर्धनाची योजना असो, देशाला दिशा देण्याचं काम महाराष्ट्र करत आहे. आणि तशा स्वरूपाचं काम डिजिटल मीडिया पॉलिसी, एक मॉडर्न पॉलिसी महाराष्ट्र सरकारनं देशापुढं ठेवावी आणि महाराष्ट्रातल्या पत्रकारांना दिशा देण्याबरोबर देशातल्या पत्रकारांना दिशा द्यावी, अशा प्रकारची तळमळ आपण पहिल्या अधिवेशनापासून व्यक्त करतोय.
खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळाचं कुठलं माध्यम आहे असं विचारलं तर त्याचं उत्तर म्हणजे डिजिटल. आणि मला एक विचार आत्ता इथे बसल्या बसल्या आला तो हा की कोणीतरी बोलताना म्हणालं की आपल्याला मोठमोठे माध्यम समूह माहिती आहे, पण डिजिटलचे संपादक हा वन मॅन शो अनेक वेळेला असतो. म्हणजे येणाऱ्या काळाचं हे माध्यम आहे, याच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान जर आहे तर ते आजही डिजिटलसाठी आपल्याला रेव्हेन्यू मॉडेल ज्यांना डिजिटल माध्यम सस्टेन होईल ते आपल्याला अजूनही सापडलेलं नाहीये, पण ते नक्की सापडेल. आणि त्यानंतर मला असं वाटलं की हे बारा हजार संपादक असणार नाही तर हे बारा हजार मीडिया हाऊसेस असतील येणाऱ्या काळाचे. आणि त्यामुळे मला असं वाटलं की आज माझ्या समोर ही जी मंडळी बसली, आज आपण मोठमोठ्या मीडिया हाऊसेसची नावं घेत असतो जी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, येणाऱ्या काळात ही सगळी नावं किंवा ह्यातील अनेक नावं ही देशात मोठी असू शकतील, कारण शेवटी येणाऱ्या काळाचं माध्यम हे डिजिटलच आहे.
डिजिटल पत्रकारांच्या बाबतीत जी काही धोरणं ठरवायची असतील, जे काही त्यांना लाभ, अधिस्वीकृतीचे लाभ असतील, सगळ्या योजना आपल्या श्रमिक पत्रकारांशी संदर्भात आहेत. सगळ्या योजना आपल्या जे काही स्कीम आहेत त्या सर्व पूर्णवेळ पत्रकारांच्या संदर्भातल्या आहेत, अधिस्वीकृतीच्याही त्या संदर्भातल्याच आहेत. त्याच्यात थोडी दुरुस्ती करण्याची गरज आहे. मला असं वाटतं की अन्य राज्यातले जे काही पॅटर्न जो आहे तो आपण बघावा आणि त्याच्यातनं काही जर बदल करता आले या संदर्भात तर आपण केले पाहिजे. अधिस्वीकृती समिती म्हणून सांगत असताना दोन हजार सातचा जो जी आर आहे तोच आता अधिस्वीकृती देताना लागू आहे. आम्ही त्यात बदल करणार आहोत, आपल्याकडे रिपोर्ट येईल तो. यदू जोशी त्यांच्या अध्यक्षतेत आम्ही एक आमचा अभ्यास गट आहे, आम्ही त्याच्यामध्ये पोर्टल हे माध्यम अधिस्वीकृती देण्यासाठी स्वीकारण्याची आमची आमची तयारी झालेली आहे की आम्ही त्याच्यामध्ये पोर्टलला अधिस्वीकृतीसाठी स्वीकारावं या संदर्भात आम्ही रिपोर्ट करतो. आणि मला असं वाटतं की राज्य सरकारने त्यांनी जर मान्यता दिली तर पोर्टल धारक डिजिटल पत्रकारांना सुद्धा अधिस्वीकृती पत्रिकेचे लाभ मिळतील.
पत्रकार बांधव च्या ज्या काही अडचणी समस्या आहेत, मी आपला प्रतिनिधी म्हणून अ, मुख्यमंत्री महोदयांच्याकडे दादा सांगतील, पण आम्ही सगळेजण मिळून जे काय आमच्याकडून शक्य आहे ते सगळं करायचा प्रयत्न करेल, एवढाच शब्द आपल्या सगळ्यांना देतो. आपण माझ्यासारख्या सामान्य माणसाला, सामान्य युवकाला या ठिकाणी बोलवलं, सन्मान किंवा कार्यक्रमाला येण्यायोग्य समजलं, आपल्याला मनापासून धन्यवाद. आपलं संघटनेचं कार्य असंच पुढे जावं आणि माने सरांना मी पुन्हा एकदा धन्यवाद देईन. माने सर, अनेक संकटामध्ये तुम्ही आमच्या पाठीशी उभं राहिलात, इथून पुढेही असंच आपला आशीर्वाद पाठीशी राहू द्या एवढंच या ठिकाणी सांगेन. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन थांबेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. मला काही चिठ्ठी आली नाही तर.
निनादाची बातमी असू द्यात किंवा परवा वैष्णवी हागुण्याची बातमी असू द्यात, प्रत्येक बातमीच्या पाठीमागे एक डिजिटल पत्रकार ताकदीने उभा राहिलेला असतो. चाहे कुणी प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला तर बातमी कुठून येते हे आम्हाला कळत नाही. भीती त्यांना वाटते की जे चुकीचं करतायत, आम्ही चांगलं काम करतोय म्हणून ताकदीने पाठीशी राहणाऱ्या माझ्या डिजिटल मीडियाच्या प्रत्येक संपादकाचं मनपूर्वक स्वागत करतो. लक्षात ठेवा. खरं म्हणजे इथे येत असताना मला एक जणांनी, मी ज्यावेळेस माझ्या कार्यक्रमाची पत्रिका पाठवली त्यावेळेस राजा मानेंना माझा नमस्कार सांगा, असा कुठलाही जिल्हा महाराष्ट्रातला राहिला नाही की त्यांना माझा नमस्कार सांगा, माझे त्यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत. राजा माने साहेब खूप मोठं बोलत नाही, पण प्रत्येक गोष्टीला वाटतं की राजा माने माझाच आहे म्हणून राजा माने साहेब जिल्ह्यातील एकही जिल्हा असा राहिला नाही, मोठा असू द्या, लहान असू द्या, असू द्या, गायगाव असू द्या, आणि राजा मानेंना कधी राजाजी, राजा भाऊ असं कधी नावं देणार नाही. राजा माने म्हणजे राजा साहेब असं सुद्धा राजा माने सगळं एक जणांनी मला व्हॉट्सअप टाकला आणि मला सांगितलं की.